नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण उपासाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. बटाटे इथं उकडून घेतलेले आहेत. आपण बटाट्याची उपासाची भाजी बघतो आहोत. आता नवरात्र सुरू आहे, सगळीकडे आता घट बसलेले आहेत, तर आता उपास चालू असतील 9 दिवस. तर आता आपण बटाट्याची भाजी पाहूया. तर आता इथं मी उकडलेले बटाटे घेतलेत 5, आणि इथं दाण्याचा कूट घेतला आहे एक 4 ते 5 चमचे, जास्तच घ्यायचा, जास्त टाकले की भाजी खूप छान होते. मिरचीचा ठेचा घेतला आहे 2 चमचे, जिरं 1-1.5 चमचा घेतला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला हे बटाटे छान असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता इथं मी कढई छान तापायला ठेवली आहे, तेलही टाकलेलं आहे. आता तेल छान गरम होऊ द्या. तेल आपलं छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालू. जिरं छान तडतडलं पाहिजे. जिरं छान फुललेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालूया. मिरचीचा ठेचा म्हणजे वाटलेली मिरची, त्याच्यामध्ये आलं वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता आणि मिरची कमी जास्त पण करू शकता. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार तुम्ही घालू शकता. मिरची आपली छान परतून झाली आहे तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा घालूया, कट केलेला, बारीक चिरलेला. आता हे छान मिक्स करायचे, छान मिक्स करून घेणार आहे. बटाटा छान आपण परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालूया. दाण्याचा कूट जरा थोडं जास्त असले की छान होती भाजी. आणि चवीनुसार मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ. आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचंय. ते 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहे बटाटा. आता आपण पाहूया, मस्त छान वाफ आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त झालाय आपला बटाटा, रेडी झालेला आहे उपवासाचा. आता मी मस्त सर्व करणार आहे. खूप छान होते ही भाजी.
आता मी मस्त सर्व करते. तर इथं तुम्ही पाहू शकता, मी मस्त सर्व केलेली आहे आपली उपवासाची बटाट्याची भाजी. तर खूप छान लागते, वरईच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. तर आता आपले हे 9 दिवसाचे उपवास चालू आहेत, माझे पण आहेत. तर या पद्धतीने मी उपवासाचे पदार्थ तुम्हाला दाखवते, तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.